नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या सर्वांनी चांगलं काम केलंय, मी समाधानी आहे आणि माझी कोणाविरुद्ध कसलीच तक्रार नाही, असं लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी म्हटलंय. तसंच आपण मेहनत घेतल्यानं आपला विजय निश्चित आहे, त्यामुळे येत्या चार जूनला मतमोजणीला सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन देखील राणेंनी केलंय. कुडाळ इथं झालेल्या महायुतीच्या पदवीधर मतदारसंघ आढावा बैठकीत राणे बोलत होते. पाहुयात.
लोकसभेची निवडणूक आपल्या मतदारसंघाची पार पडलेली आहे. येणाऱ्या चार जूनला या मतदारसंघामध्ये झालेल्या निवडणुकीचा निकाल म्हणा किंवा काउंटिंग चार तारीखला होणार. या लोकसभेचा या विभागातील भारतीय जनता पक्षाने मला उमेदवारी दिली, मी उभा राहिलो आणि या निवडणुकीमध्ये तिन्ही पक्षाचे सर्व मान्यवर नेते मंडळी, पदाधिकारी तसेच आमचे पालकमंत्री यांनी माझ्यासाठी जे परिश्रम घेतले, जी मेहनत घेतली आणि जे काम केलं त्याबद्दल मी तुमचा अतिशय आभारी आहे, ऋणी आहे. मला अभिप्रेत ते काम झालं, माझी कोणती तक्रार नाही. आणि म्हणून उद्याच्या चार तारीखला सॉरी चार तारीखला रत्नागिरीमध्ये काउंटिंग सुरू होईल आणि त्यासाठी त्या वेळेला त्या क्षणी आपण सर्वांनी महायुतीचा उमेदवार म्हणून मला जे सहकार्य केलं त्याचप्रमाणे निवड या मतदारसंघातील झालेल्या मतदानाची काउंटिंग सुरू असताना आपण सर्वजण उपस्थित राहावं यासाठी मी तुम्हा सर्वांना विनंती करतोय. मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि आपण मेहनत केलेली आहे म्हणून विजय निश्चित आहे आणि म्हणून त्या विजयाचा आनंद तुम्ही सर्वांनी घ्यावा आणि जनतेपर्यंत पोहोचवावा ही माझी अपेक्षा.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.